हॅलो, तर नमस्कार. तर आता आम्ही आसाममध्ये आहोत आणि ते एक गावामध्ये माझी मैत्रीण राहते. एक छोटंसं गाव आहे. तर जाता जाता तुम्हाला ते पण दाखवते कसं गाव आहे वगैरे. चला तर मग जाऊया.
आमच्या घरापासून 1 किलोमीटर अंतरावरच त्यांचं घर आहे, तर आम्ही बाईकनीच निघालो. चला.
हो, तर जाता जाता रस्त्यामध्ये आपल्याला हे दिसत आहे, ते चहाचे मळे आहेत. दाखवते मी. हे सगळे आहे ते चहाचे मळे आहेत. हे दिसतात ना, इकडे पण आहे, या साईडला पण आहेत. हे सगळे चहाचे मळे आहेत. पण सध्या आता हे म्हणजे अजून हे नाही आहे ना, आता हिवाळा आहे. थोड्या दिवसांनी हे थोडा गरमीमध्ये खूप छान पिवळी पिवळी चायपत्ती येते. आता सध्या नाही आहे, नंतर येईल त्याला. कसं दिसतंय हे सगळे चहाचे मळे आहेत, बघायला भेटतं. म्हणजे आपण चायपत्ती खातो ना, रोज चाय पितो ना, त्याचे चायपत्तीचे झाडं आहेत ही. बघू शकता किती छान वाटतंय ना बघायला.
चला तर मग आता तिच्या घरी पोहोचलोय फायनली. चला तर मग आज जाऊन जरा भेटते वगैरे, बोलते वगैरे.
क्या रे, क्या है? क्या बना रही हो?
भेटू पुढे.
मंदिर है. ओके ओके. ये मंदिर हो, मंदिर है तो अंदर क्या है?
अंदर मंदिर है.
ओके, ये क्या बनाया है फिर, दिया रखने के लिए?
नहीं, ये तुलसी का है ये.
ओके ओके, अच्छा बनाया है. मुझे एक तुलसी लेके जाना है. त्यांचं घर आहे माझ्या मैत्रीण. इतना ही रहता है ना उसमें पानी?
हाँ, और बारिश होने से भर जाता है.
ओके ओके, मतलब ये अपने आप पाणी आता है ना, भरना नहीं पडत. ही अशी मोठी मोठी झाडं आहेत सुपारीची, किती छान वाटतात ना. आणि तिकडं गुरं वगैरे आहेत, मस्त आहे. क्या बना रहे हो अंकल ये?
ये गोबर माटी.
किसके लिए? वो उधर लेप करने के लिए? ओके, बहुत खाली खाली हो गया है ना. आप राइस इधर ही करते हो क्या? राइस जो आप बनाते हो ये आपका ही है ना पूरा?
ये महाराज का.
वही.
उधर पत्थर का रोड का सामने में है.
ओके ओके, रोड के सामने भात वगैरे करतात इथं, त्यांची भाताची शेती होते.
ते भात
इथं मस्त झाडं वगैरे आहेत केळीची, बांबूची तिकडे झाडं आहेत.
आहे.
किती छान वाटते झाड आहे. पण सध्या आता याला लिंबू नाही आहेत. मागच्या वेळेस मी आलेली ना तर बरेच लिंबू घेऊन गेलेली.
आले ते आता स्वतःची स्वतः घरी आलेत. कसं चालतंय, त्यांना माहिती आता आपला टाइम झाला घरी यायचा. संध्याकाळ झाली ना, मग ते स्वतःची स्वतः घरी येतात. कसं वाटतंय आता वासरू दाखवते. यांच्या घरी वासरू झालं, एक महिन्याचं झालं हे छोट. कसं आहे छोटस.
आता अंधार होणार होता आणि मला कढीपत्ता पण हवा होता, म्हणून अंकल मला कढीपत्ता तोडून
कढीपत्ता तोडतात ते आता. आता 5 वाजलेले आहेत. आता अंधार होईल. चला आत जाते मी. एवढा कढीपत्ता आणलाय.
कसा वाटला आज तुम्हाला माझा आसामचा व्हिडिओ? तर नक्की मला कमेंट करा, लाईक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करा. बाय.